यार काय आहे, राज ठाकरेंचं काय कळत नाही रे, यांचा मनसे पक्ष.
समजवतो समजवतो मी तुला सगळं आज.
अरे मराठी माणसाला मारलं त्यांनी लोणावळ्यामध्ये.
मारलं पण कशाला मारलं, काय मारलं ते आपण बघितलं का?
मारायची गरजच काय आहे पण मराठी माणसाला? तुम्ही मी मराठीच आहे.
अरे तू मराठी आहेस, बरोबर? तुझ्या भाषेला कोण जर अपमान केला तर तू काय करशील?
हां, भाषेला अपमान केला म्हणजे काय, मी समजावेल त्याला, सांगेल बाबा मारणार थोडी.
कधी किती वेळ समजवशील, किती वेळ समजवशील? ह्याच्या आधी पण समजवत आले सगळे.
प्रेमाने सांगेल ना. आता मी तुला गोष्ट एखादी सांगेल.
हे बघ, आपण आपण मराठी माणसं असं विचार करतो, आपणच खूप सेक्युलर बनतो, आपणच खूप विचार करतो की अ, दुसरी भाषाचा आपण आदर ठेवला पाहिजे किंवा काय.
हां, हम्म.
पण ती जी दुसरी अमराठी लोक आहेत, ते लोक आपल्या भाषेचा आदर ठेवतात का?
आपण नाही ठेवलं तरी काय होतं ना, भाषा भाषा आहे, त्यात काय एवढं.
अरे असं नसतं, असं नसतं.
मी हिंदीत बोललो तरी.
मग असं बोलत बोलतच आज बघतोय आपण की जिकडे तिकडे जाऊ आपण, कुठे बँकेत गेलो, कुठे आस्थापनात गेलो आपण, तिकडे स साठ टक्के बाहेरचे लोक काम करतात आणि चाळीस टक्के फक्त आपले चाळीस टक्के लोक मराठी आहेत.
हा, ठीक आहे ना मग एवढं.
आपल्या महाराष्ट्रात आपल्यालाच नोकरी नाही आहेत.
हा, पण मग त्याच्यामुळे आपल्या मराठी लोकांचा पण दोष आहे ना.
आप काय दोष आहे त्याच्यात? अरे आपल्यासारख्या पोरांना जर कळत नाही की बँकेत नोकरी लागणार आहे किंवा काय, की बँकेत जॉबचा आता वॅकन्सी आली आहे, त्याचा फायदा काय? आणि बाहेरच्या लोकांना कळतं. जसं आता पाचच्या वेळी जेव्हा एकदम स्टार्टिंग स्टार्टिंगला जे रेल्वेचा झालेलं आंदोलन, त्यावेळी पण बाहेरच्या लोकांना कसं कळतं की रेल्वेचं आपल्या इकडे सीट्स लाग भेटणार आहेत.
हां. हम्म. हा, पण त्या गोष्टी ते तेव्हाचं सरकार वेगळं होतं, आताचं आपलं बीजेपीचं सरकार आहे.
मग तीच गोष्ट आतापर्यंत चालत आली ना, आपण सोडत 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 गेलोय आणि मग आता मग तेच होत आलंय, आपल्या अंगाशी आलंय.
पण नाही, मला असं वाटतं ना, जेव्हापासून
हे बघ, तू आता हे बोलतोयस, ऐक एक दोन मिनिटं, तू आता हे बोलतोयस की आपण मारतोय मारतोय.
हम्म, हम्म, हां, बरोबर.
जेव्हा कल्याणची केस झाली, गिरगावची केस झाली, तेव्हा मराठी माणसांना मारण्यात आलं. तेव्हा मराठी माणसाला लोक बोलले की तुम्ही लोक बी ग्रेड लोक आहेत, बी ग्रेड लोक आहेत, चिकन खाता, हे खाता, ते सगळं खाता, तुम्हाला इकडे ठेवणार नाही.
अरे पण तुम्ही मराठी मराठी काय घेऊन बसला एवढं? हा,
म्हणजे आपल्याच महारा आपल्याच महाराष्ट्रामध्ये मग ती काही लोकांनाच ठेचणं, काही लोकांना ठेचणंच गरजेचं आहे.
काही लोकांचं असतं रे ज्यांना नॉनव्हेज नाही आवडत. आता मी नॉनव्हेज नाही खात तर मला नाही सहन होत. तू नॉनव्हेज नाही खात तर मला ब कसं आहे, मला नाही आवडत नॉनव्हेज, मग तू माझ्यासमोर नको, माझ्यासमोर नको खाऊस ना, मला त्रास होणार त्याचा.
मग ते तुझ्या तुझ्या घरात, तुझ्या तुझ्या घरात. अरे पण मग ती लोक पण त्यांच्या घरातच खात होती, ते लोक रस्त्यावरती उतरून नव्हते खात.
जे काय असेल, पण माझ्या घरामध्ये तुझा वास येतो ना रे.
हे बघ, आपणच, मी तुला परत ते सांगतोय, आपणच खूप विचार करतो, ते लोक विचार नाही करत. काही लोक आहेत चांगली, मी मान्य करतोय, जे काही अ, मराठी लोक आहेत ती आहेत चांगली.
मलाही चुकीचं वाटतं का? हम्म.
आप तुझ्या पण ओळखीमध्ये असतील, माझ्या पण ओळखीमध्ये असतील जे, हा ती खूप चांगले आहेत.
आहे, चांगलंच आहे सगळं, मराठी पण चांगलं आहे, अमराठी पण चांगलं आहे. पण विषय कसा आहे, आता हे सगळे इलेक्शन आणि सगळ्या गोष्टी येत आहेत, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी चालल्यात.
हो. अरे इलेक्शन म्हणजे कधीपासून कधीपासून मराठीचा मुद्दा आहे, कधीपासून हा मराठीचा मुद्दा चालू आहे?
मग मग त्याच्यामुळे ते सग कसं कधीपासून कधीपासून चालू आहे?
तुम्हाला असं वाटतंय की आता नोव्हेंबरमध्ये इलेक्शन येईल म्हणून, बाकी असं काही नाही. हा मराठीचा मुद्दा पहिल्यापासून आहे. फक्त आता लोकांना ती जाग का आली आहे? कारण की मी तुला एक गोष्ट सांगतो.
हम्म,
आता राजसाहेबांचं सभा झाली, तेव्हा राजसाहेब बोलले की अ, बँकेत जावा, अ, बँकेत जायला आणि चेक करायला की तिकडे मराठी, पूर्ण ऐकून तर घे, मराठीच अ, आहे की नाही.
बरोबर. हां, मग त्यांना आत्ता जाग आली. हां. हम्म,
आता ह्याच्या आधी आर बी आयचे गाईडलाईन्स आहे, आर बी आयचे रूल्स आहेत की तुम्ही जर कोणत्या म्हणजे समजा तुम्ही गुजरातमध्ये समजा आता मराठीचं सोडून टाक, तुला तर तू एवढा मराठीचा पुळका नाही आहे तर तुला बाहेर इतर भाषेचा पुळका असेल.
हम्म. हम्म. ब- मुळा- ब- मला मराठी भाषा आवडते असं बोलू नकोस.
ऐकून घे, ऐकून घे. हा
मला हे नाही, मला हे पटत नाही तुझे आता बोललास.
हा मग ठीक आहे, पुढे ऐकून तर घे.
मराठी भाषा मला माझं पण प्रेम आहे, असं नाही की नाही, पण तू मग तुम्ही मराठी माणसाला मारता कशाला?
अरे मग ते प्रेम जातं कुठे तुमचं?
माझा हा मुद्दा आहे ना.
हा ठीक आहे, समजवतो मग मग मला त्याला उत्तर दे. गुजरातमध्ये फॉर एक्झाम्पल बँक आहे, आर बी आयचे गाईडलाईन्स आहे.
हां.
फॉर एक्झाम्पल आपण आपण मराठी माणूस तिकडे जाऊन बँक उघडली, ठीक आहे, गव्हर्नमेंट बँक आहे, तिकडे रूल आहे आर बी आयचा की इंग्लिश, हिंदी, त्याच्यासोबतच जी तिकडची रिजनल लँग्वेज आहे, जी तिकडची स्टेटची लँग्वेज आहे, ती भाषा तिकडच्या लोकांना यायलाच यायलाच पाहिजे.
हम्म, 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 हम्म. तेव्हाशी हा.
ती भाषा ते तिकडच्या लोकांना यायलाच पाहिजे. हे आपण नाही बोलत आहे, हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया जी सगळ्या बँकांना सांभाळते ना, ती बँक बोलते.
हम्म, हम्म.
तर हे गुजरातमध्ये फॉलो होऊ शकतं, हे यू पी बिहारमध्ये फॉलो होऊ शकतं, हे तमिळनाडूमध्ये फॉलो होऊ शकतं, हे केरलामध्ये फॉलो होऊ शकतं. तर हे ही गोष्ट महाराष्ट्रामध्ये का फॉलो नाही होऊ शकत?
पण ही गोष्ट मग सरकारने करायला पाहिजे ना, हे तुम्ही मनसेवाले का करताय?
मला ही गोष्ट सांग. अरे सरकारला चल चल सरकारला ऐक मी काय बोलतोय, सरकारला तर विचार आपण म्हणजे प्रश्न तर विचारलाच पाहिजे, नो डाऊट, हे तर काय चुकीचं नाही की सरकारला प्रश्न विचारला पाहिजे.
हा. हम्म, हा. मग
पण ही जी बाहेरून लोक आले, ज्यांना इथे कामं भेटले, ते काम करतात, ते त्यांना का नाही समोरून वाटत, त्यांना का नाही माहिती रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गाईडलाईन्स?
बरोबर. पण ते कारण मराठी नाही आहेत ना.
काही लोक असे बोलतात की आम्हाला ते जे ज्या बँकेत आम्ही काम करतोय त्या बँकेतले गाईडलाईन्स काय तेच आम्हाला माहिती नाही. ह्याचा काय अर्थ आहे?
पण ते मराठी नाही त्याच्यामुळे ना.
अरे मग मग शिका मराठी.
मी जर का मी म- आ- बा- हम्म,
हे बघ दोन मिनिट ऐक, जर आपले कोणत्याही बँकेमध्ये एक दीड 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 लाख मराठी लोकांचे अकाउंट आहेत आणि तिकडे जाऊन जर आपण आपण तर मराठी आहे, आपण मराठीतच बोलणार समोरून, है ना, जे नाही बोलतात त्यांचं तर सोडून टाक.
हम्म, हम्म, हम्म. पण आता मला आता कोण असं काय मराठी सगळे हिंदीतच बोलतात रे.
मग तेच आपली चुकी आहे, ती आपली चुकी आहे ती.
दोन मराठी जरी समोर आले तरी हिंदीतच बोलतात.
दुसऱ्या राज्यात बघा, दुसऱ्या राज्यात युपीमध्ये जा तुम्ही, गुजरातमध्ये जा, तिकडे नाही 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 हे आपल्याला असं वाटतं, हे आपल्याला असं वाटतं.
पण ते आपण सवय लावली आहे ना. ब- कसं आहे माहिती आहे, हे राजकारणी लोकांनी सगळी गोष्ट आणली आहे. मला सांग. नाही.
तिकडचे युपी बिहारचे लोक, गुजरातची लोक ही त्यांच्या त्यांच्या भाषेतच बोलतात. आज जेव्हा दोन मराठी लोक येतात, व्हॉट्सअपवरती असू दे, इंस्टावरती असू दे, ते लोक हिंदीमध्ये बोलतात. ही आपली चुकी आहे.
बघ कसं आहे माहित,
आपण जर पहिल्यापासून मराठीत बोललो असतो तर बाकीचे लोक का नाही मराठीत बोलणार?
हा मराठीचा मुद्दा आत्ताच का जागा होतोय? आता महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी चालल्या आहेत.
नाही, असं काय नाहीये, असं काही नाहीये.
असं.
आता आता हे जास्त मुद्दा उठायला लागलाय का? कारण की मराठीवरती अत्याचार होतोय. लोक बोलतात मराठी लोकांना, आता लोकांना दिसतंय, मी खूप लोक, चल तुझं तर जाऊ देच, खूप लोक बघतो मी सोशल मीडियावरती, जेव्हा लोक बोलतात की ही आता मराठी लोक दादागिरी करायला लागले, आपले मराठीच माणसं, मराठी लोक माणसंच बोलतात की मराठी लोक दादागिरी करायला लागले.
हम्म. हां. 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 हां.
तीच लोक जेव्हा आपल्या मराठी पोरांना, पोरींना, बायांवरती अत्याचार होत होता, जेव्हा लोकांना मराठी पोरांना मारत होते, ते लोक तेव्हा का नाही बोलले?
हां. कोण?
हीच आपली मराठी लोक की हे बाहेरचे लोक येऊन आपल्या मराठी लोकांना आपल्याच महाराष्ट्रामधून काढतात आणि आपल्यालाच मारतात.
हे बघ, हाताची पाची बोटे सारखी नसतात.
ते
मराठीमध्ये पण असे लोक आहेत आणि त्यांच्या पण आपण मग त्यांच्या लोकांना का दोष देतोय? मराठी लोकांना पण दोष द्यायला पाहिजे.
देणार ना, मग दिला ना त्या दिवशी, मारलं ना.
मग आता त्या अक्षय शिंदेने पण केलाच ना.
हा मग त्याला पण त्याला पण अडकवलं, अट अटक केली ना, त्याला पण झाली ना अटक.
मग हा मग बस. कुठल्या जातीला आणि भाषेला नाही तुम्ही हे करायला पाहिजे.
मुद्दा हा आहे मुद्दा हा आहे की जर आपण आत्तापासूनच सवय नाही लागली, पुढच्या पाच वर्षात तुला सुद्धा मराठी, तू सुद्धा मराठी विसरशील.
तू तुझ्या घरात मराठी बोलणार नाही, तुझ्या मुलांशी मराठी बोलणार नाही.
मराठी <coughs> मी मी तर माझ्या घरात माझ्या मुलांशी मराठी,
बोलतोस ना, मग अपेक्षा पण करतो ना की बाहेर जाशील तर तुला कमीत कमी जर कोण असेल अं, दुसरा मराठी सुद्धा असेल तुझ्या महाराष्ट्रात.
पण समोरच्यांना कसं आहे, आपण त्याच्यावर समोरच्यांवर त्यांना आपण बोलू शकत नाही ना की माझ्याशी मराठीतच बोल.
अरे तुझ्या महाराष्ट्रात तर तू अपेक्षा करशील ना.
तिकडे चार चौघामध्ये आपली इज्जत जाते ना.
का नाही बोलू शकत? अरे हा अरे हा रूल आहे, गव्हर्नमेंटचा रूल आहे.
पण अरे रूल आहे, पण मरा चार चौघामध्ये आपण मराठी, मला जरी लाज, पण लोक हसतात, तर मग त्याच्यामुळे माझं इम्प्रेशन डाऊन पडतं ना.
काय इज्जत, कसली इज्जत? तुला लाज वाटते मराठी बोलायची? मग त्या लोकांना कान पटवलं पाहिजे.
पण आपण कसं, मग तेच झालं, मला पोलीस स्टेशनमध्ये मला पोलीस घेऊन जातील, या सगळ्या गोष्टी होतील. आता मी समज मी गेलो, चल चल नाही, मी तुला एक गोष्ट सांगतो.
का पोलीस? हे बघ.
आता मी गेलो अं, एखाद्या बँकेत गेलो, त्याला मरा हिंदी येत नाही आहे, सॉरी मराठी येत नाही आहे, आणि मग अं, मी त्याशी मराठी बोलतोय, तिला मराठी येतच नाही आहे, तर ती मला काय बोलणार, हिंदीत बोल.
हम्म. हम्म.
मी हिंदीतच बोलणार. ऐकून घे, ऐकून घे, माझी गोष्ट ऐकून घे.
हा, बोल बोल बोल.
मी हिंदीतच बोलणार ती अशी. जर का मी तिला फोर्स केला तिकडं, हे मराठी बोल, हे ते सगळं, मग ह्यांच्यात आणि माझ्या फरक काय? हे व्हिडिओ काढणार आहे त्यांच्यात आणि माझ्या फरक काय?
नाही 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 नाही, हा महाराष्ट्र आहे.
मग माझं मग तेच ना.
हा महाराष्ट्र आहे.
हम्म.
जर तुला मराठी सर तुला मराठी बोलायचे, अरे का हसतील?
लोक हसतील ना माझ्यावर तिकडे, अरे हा कोण आहे असा एवढा काय काय कॉन्ट्रोवर्सी.
नाही नाही नाही, का असणार मग ते लोक? त्या लोकांना मग तिकडे पडलंच पाहिजे, बरोबर. जे आपण जे मारतात आहे ना मनसैनिक, ते बरोबरच आहे. मग गोष्ट अशी आहे की जर तू बँकेत जा चाललायस तुझ्या कामानुसार, बँकेचे जेवढे पण पत्रव्यवहार असू दे, कोणतीही गोष्ट असू दे बँकेची, ही त्यांच्या त्यांच्या रिजनल लँग्वेजमध्ये झालीच पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि ही म्हणजे त- तिकडच्या जे एम्प्लॉईज आहेत त्यांना त्यांची रिजनल लँग्वेज, प्रत्येक राज्याची राज्यभाषा ते त्याचा आदर त्या लोकांना केलाच पाहिजे.
पण हे प्रत्येक मराठी माणसाला कळलं पाहिजे रे.
हे लोक, तू दोन मिनिटं थांब, तू बोलतोय की आपण आपण तू हिंदीचा विचार करतोय.
कारण काय, मी तुला एक गोष्ट सांगतो, मराठी माणसं काय करतायत, तेवढा पुरतं हा हा करतात आणि त्याच्यानंतर सगळं सोडून देतात. सगळं एकमेकांनी जर का सोबत येणार असेल तर मग आपल्याला बोलायला काय सगळ्या गोष्टी कधी वेळ.
अरे येतील हळूहळू, वेळ लागेल.
आता आता मी एक गोष्ट सांगू तुला, आता हे राजसाहेब जरी बोलतायत ना, तरी पण किती मराठी लोक त्यांना नावं ठेवतायत.
जी मराठी लोक नाही करत त्यांना पडतंय.
का नावं ठेवतायत मग हे लोक?
अरे मग ते लोक आहेच तशी.
त्यांनी सोबत यायला पाहिजे ना.
ते लोक आहे स्वतःला, ते लोक खूप शाणे समजतात.
हम्म.
त्या लोकांना त्यांच्या भाषेवरती, त्या लोकांना त्यांच्या राज्यावरती प्रेम नाही आहे.
पण राजसाहेब जे करतात ते चांगलंच करतायत. चल मी पण तेच बोल आहे, बरोबर.
तुला तुझ्या राज्यावरती आणि भाषेवरती प्रेम आहे, आपल्यापासून सुरुवात करू शकतो तू. दुसऱ्यांचं काय घेऊन बसलास तू?
पण मी माझ्याकडून सुरुवात केली तर लोक मला हसतात ना की अरे हा मराठी बोलतोय.
का हसतील? स्वतः सुरुवात. लोक प्रत्येक गोष्टीला हसतात. आपण पुढे गेलो की आपण चांगला विचार केले की लोकांना, लोक स्वतःला शहाणे समजतात.
कारण तिकडे सगळे ऐंशी टक्के हिंदी लोक असतात, तिथे आपण जाऊन मराठी बोलणार तर मग
मग ते आपण सवय लावली म्हणून ती ऐंशी टक्के लोक आहेत.
हा मग ते आपण मला आता कसं
आजकाल तू रिक्षा रिक्षा चालवणारा बघशील तर रिक्षा चालवणारे रिक्षा चालवणारे परमिट जे भेटलेत ते बाहेरच्या लोकांना भेटलेत आणि मराठी लोक रिक्षा चालव रिक्षा चालवणारे किती कमी आहेत.
हम्म.
ह्याचं कारण काय आहे?
ब- आता ते तर आहे, पण आता त्यांची त्यांची चूक असेल कदाचित.
अरे चूक काय त्याच्यात? हे तर सरकारने ते दखल दे दिलीच पाहिजे या गोष्टीमध्ये.
सरकारने खरं या गोष्टीचा विचार केला पाहिजे.
आपण आपण का नाही विचार करत की दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन?
आता मला सांग, सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा दिला, पण त्याच्यानंतर मराठी भाषा कशी चालली काय नाही हे सरकारने बघायला पाहिजे.
हा मग ठीक आहे ना, पण मग एक राजसाहेबांसारखा नेता बघतोय त्या गोष्टीमध्ये.
हा मग राजसाहेबांना आपण किती पाठिंबा देणार?
मग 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 आपण जेव्हा आपण जेव्हा मग वोटिंग करायला जातो ना, तेव्हा लक्षात ठेवायचं की बाबा हा नेता आहे जो मराठीसाठी विचार करतोय आणि असा नेता पाहिजेच.
राजसाहेबांना पण बाकीच्या पण मराठ्यांनी पाठिंबा दिला पाहिजे. अरे पण मी चल राज ठाकरेंना मी वोट दिलं, पण माझ्यासारखे थोडी सगळे विचार करतात.
हा,
राज ठाकरेंना सगळे बोलतात, यांची भूमिका बदललेली असते.
आ- तुझ्यापासून तर सुरुवात कर, तुझ्यापासून तर सुरुवात कर.
राज ठाकरे कधी बीजेपी बद्दल बोलतात, कधी काँग्रेसबद्दल बोलतात, कधी सुपारी घेऊन बोलतात.
असं काय नाही, ती लोक बोलणारी ती बोलणारी लय मोठी शानी आहेत.
राज ठाकरे किती जण बोलतात, कधी विषय एखादा घेतला तर मग सोडून देतात परत.
बोलणारी ती बोलणारी खूप शानी दुसरी लोक आहेत. मुद्दा हा आहे की मराठी भाषा ही आपली संपत चालली, ही आपल्याला सुद्धा माहिती आहे. तुला माहिती आहे, मला माहिती आहे, जी मराठी लोक आहेत त्यांना सुद्धा माहिती आहे. जी नावं ठेवतात ना, आपलीच मराठी माणसं आपल्या, त्यांना पण माहिती आहे की मराठी भाषा ही संपत चालली आहे.
मराठी भाषा संपत चालली आहे.
आपणच जर मराठी बोलणार नाही तर त्या लोकांना कसं कळणार? आपण जर कुठे बाहेर फिरला, तो रिक्षावाला असू दे, त्यासोबत आपण हिंदीमध्ये बोलतो.
हम्म. त्या मराठी बोललं पाहिजे.
जर आपण त्यासोबत मराठीमध्ये बोललो,
चल मी मराठी आता बोलायला सुरू करेल, बघतो आता किती जण मराठी बोलतो, बघूयात.
बोललंच पाहिजे. जर नियम आहे, आर बी आयचा नियम असू दे, गव्हर्नमेंटचा नियम आहे की पूर्ण सरकारी कार्यालयामध्ये मराठी ही आलीच पाहिजे. तर आपण जोपर्यंत त्यांच्यावरती त्यांना बोलत नाही, आपण प्रेमाने बोलल्यावरती जर ते लोक बोलल्या बा पुढच्या तीन महिन्यात किंवा दोन महिन्यात
हम्म. पण तो समोरसारखा बोलला नाही मला मराठी कळतच नाही, हिंदीतच बोल, मग काय करायचं?
शिकू दे दोन तीन महिन्यात.
मग अरे पण माझं काम तेव्हा असेल ना त्याच्याकडे, मला हिंदीत बोलावं लागणार त्याशी.
हा जर तो हा ते एक एखाद्या गोष्ट चालते, एखाद्या वेळेस चालतं, पण जेव्हा तू त्याच्यावर त्याला बोलशील की बाबा पुढच्या दोन तीन महिन्यात मी तुला मराठी शिकावं लागेल, आणि हा रूल आहे ना, त्या लोकांचा रूल आहे, मग नको करू काम. बँकेचा रूल जर तुला फॉलो नाही करायचा आहे, बँकेचा रूल बँकेचा रूल तिकडच्या मॅनेजरला बोलायचं.
मी मी कोणाकडे जाऊ असं बोलला बाबा ह्याला का, का कामावरून काढ म्हणून, <coughs> तिकडं मला कानाखाली मारले तर काय करू मी?
अरे कशाला मारतील कानाखाली?
कोण येणार आहे माझ्या मागे?
अशा उगाच आपण मराठी आहे का?
अरे पण
आपण उगाच मराठी आहे का?
आपण मराठी असून फायदा काय? आजकाल मराठी एक मराठी माणूस मार खात असेल तर समोरचा मराठी माणूस व्हिडिओ काढतो, बघतो फक्त, थोडी येतो आपल्या मदतीला. बाकी या परप्रांतीयाला मारत देते, परप्रांतीय सगळे येतात.
बा मान्य आहे, मान्य आहे, मान्य आहे. मी तुझं ते ते गोष्ट नाही बोलतच नाही, ते गोष्ट नाही बोलतच नाही.
मग हे मराठी माणसाला कळलं पाहिजे ना. हम्म
दुसऱ्यांवर जेव्हा आपण हे करतो ना, ते लोक कसे एकवटतात, तसे आपल्या मराठीने एकवटलं पाहिजे.
हम्म
ही गोष्ट कुठे चुकीची नाही आहे.
एकवटले पाहिजे, मला असं वाटतं एकवटले पाहिजे.
आपलीच लोक आपल्याला नाव ठेवतात. पण मुद्दा इकडे असा आहे की बाहेरचे जोपर्यंत मराठी शिकत नाही, जोपर्यंत त्यांना आदर नाही आहे आपल्या भाषेचा, आपण जसं त्यांच्या भाषेचा रिस्पेक्ट करतो तसं त्यांना पण रिस्पेक्ट ही जागी झाली पाहिजे. काही लोक आहेत चांगली, ज्यांना किती लोक आहेत युपी बिहारची आली, गुजरात झाली, जी तेलंगणाची झाली, तमिळनाडूची, आपल्या महाराष्ट्रात राहतात, बरोबर. ते लोक कसे बोलतात मराठी? कारण की त्यांना आपल्या भाषेचा आदर आहे. ही काही जी लोक आहेत ज्यांना आपल्या भाषेचा आदर नाही आहे, त्या लोकांना आपल्याला जोपर्यंत ते ते लोक दादागिरी दाखवतील, तर त्यानंतर जेव्हा ते कानफाटीत बसते ना, त्यानंतर ते लोकांची सुधारणा, त्याशिवाय त्यांची सुधारणा नाही आहे.
पण वाटतं असं आपण गांधीजींच्या आदर्शावर चालणारी माणसं.
आपण जाणार कुठे काम करायला? काय ना, गांधीजीचा आदर होता तर त्यावेळेचा होता. आता जशी लोक आहेत तसंच आपल्याला उत्तर द्यायला लागतं.
ठीक आहे, चला बघू मग पुढच्या वेळेला मी मराठीत बोलून बघतो. जर का बोललं कोण मराठीत तर मग ठीक आहे, नाहीतर मग परत आपण व्हिडिओ बनवूयात की हा माझ्या.
का नाही बोलणार? का नाही बोलणार? तुला सुरुवात जोपर्यंत स्वतःपासून सुरुवात करणार ना तोपर्यंत काहीच होणार नाही. आणि मित्रांनो, मी खरंच तुम्हाला बोलतो की जिकडे पण जाल तिकडे मराठीत बोला, जोपर्यंत आपण सुरुवात करत नाही.
ठीक आहे मित्रांनो, आता तुम्ही पण
कारण की त्या जे बाकीचे लोक आहेत ज्यांना मराठीची मराठीचा आदर नाही आहे, त्या लोकांना त्यांचा त्यांचा भाषेचा आदर आहे. तसं आपल्याला का नाही आपल्या भाषेचा आदर? आपण कधी आपल्या भाषेसाठी, आपल्या मुलांसाठी, जी मराठी मुलं त्यांचे त्यांना जॉब नाही आहेत, तर ते लोक आपण कधी त्यांच्यासाठी उभं राहणार?
आत्ताचाच वेळ आहे ज्यावेळी आपण आपल्या मराठी माणसासाठी उभे राहू शकतो. आणि ह्याच्यात असं नाही आहे की मी अमराठी लोकांना काहीतरी पागल ठरवतोय किंवा काय, अशी गोष्ट नाही आहे. खूप अमराठी लोकं ज्यांना मराठी येते बोलतात त्यांना त्यांचं welcome आहे, महाराष्ट्रात त्यांचं welcome आहे. पण जी अशी लोकं आहेत ज्यांना मराठी इथं काम पण करायचं, इथं राहायचं पण आहे, पण त्यांना मराठी बोलायची नाही आहे, ह्या लोकांचा माज आत्ताच उतरला पाहिजे. मित्रांनो, जिकडे जाल तिथे मराठीत बोला. आणि तुला काय बोलायचं आहे की काय कळलं तुला यापुढे?
बाकी काही नाही. आमचा हा जो कन्सेप्ट होता, मी उगाच काय मराठीला शिव्या घालत नव्हतो आता किंवा राजसाहेबांना. आमचा जसा मराठी बोलू चॅनलवर तुम्ही जर का मला ओळखत असाल किंवा पाहिलं असेल कधी मराठी बोलू चॅनलवर, तर हाच ही सिरीज जी आहे ही खरं जे बाहेर लोक मराठी माणसं स्वतः जी नावं ठेवत आहेत, हा जसं आता मी प्रश्न सोहमला विचारत होतो सगळ्या, तसे प्रश्न आपल्याला मराठी लोक आपले विचारतायत.
अरे नक्कीच पाहिलंय. त्यांना त्यांच्या भाषेचा आदर आहे, तर आपल्याला पण आपल्या भाषेचा आदर आहे.
तर त्याच्यामुळे मी सोहमला बोललो की जे बाहेर जे मराठी लोक प्रश्न विचारतात ना, असे फालतू प्रश्न जे आता मी सोहमला विचारले, खरं त्याच्यावर त्यांना मारलं पाहिजे कानाखाली. जे प्रश्न मी तुला विचार, मला स्वतःला विचारताना पण कसं तरी वाटत होतं.
आता या व्हिडिओतून ते लोक समजले तर ठीक आहे,
तर ह्या तेच मी आता स्वतः जेव्हा तुला असे प्रश्न मी स्वतःला गिल्टी फील करत होतो हे असे प्रश्न विचारताना. मी विचार करतो साला हे मराठी असून यांच्या मनात कसे असे प्रश्न येतात. तर एवढंच सांगेल की माझ्या चॅनलवर सोहम तो रोल करतो जो मी केलेला आहे आता. आता सोहमच्या चॅनल मी म्हटलं चल सोहम मी तो रोल करून बघतो एकदा की काय ते फिलिंग असतं. तर सोहम तू दोन व्हिडिओमध्ये कसं झेललं मला काय माहिती. तर मित्रांनो हे माझं सगळ्या गोष्टी सिरियसली घेऊ नका, किंवा सोहमचं तुम्ही बघत असाल तर माझ्या चॅनलवर तर त्याला काय एवढं सिरियसली घेऊ नका, एवढंच सांगेल.
माझे तरी एवढे बघितलं बघत नाही लोक.
बाकी मराठीचा आदर करा, प्रेम द्या मराठीला. आपली मराठी भाषा टिकवणं, आपली मराठी भाषा जपणं आपल्या हातात आहे.
हे आपलं काम आहे, आपण मराठी माणूस
आपल्याला आयती मराठी भाषा मिळाली आहे. आपला महाराष्ट्राचा जो इतिहास आहे तो बाकी कुठल्याच राज्याचा इतिहास नाही आहे, तरीही ते लोक आपल्या भाषेसाठी कडवट आहे. मग आपण आपल्या भाषेसाठी किती कडवट असलं पाहिजे हा विचार आपण करावा आणि आपल्या मराठी भाषेचा आदर करावा. आणि जिथे जाल तिथे मराठीत बोलावं, जिथे वस्तू घ्याल ते फक्त मराठी माणसाकडून वस्तू घ्या. या दोन गोष्टी करा, बघा महाराष्ट्र मराठी कशी टिकते.
आणि लोकांपर्यंत लोकांना आज खूप जे लोक बघतील त्या लोकांना जे गवर बघतात आहे की बँकमध्ये जाऊन म्हणजे मनसैनिक मारतात मारतात ते, हां, कारण की हे आर बी आयचे गाईडलाईन्स आहेत.
त्यांना तुम्ही गुंड समजू नका, चुकीचं समजू नका, हे माझ्या हात जोडून विनंती आहे.
तुम्ही बघाल तर मी पाहिजे तर पाहिजे तर स्क्रीनशॉट, हो स्क्रीनशॉट लावेल पाहिजे तर मी, तुम्ही ते एक एक गाईडलाईन्स बघा, मराठीत लिहिले, हिंदीमध्ये, इंग्लिशमध्ये, दोन्ही गाईडलाईन्स लावेल मी.
उलट त्यांचे आभार मानले पाहिजे की आपल्यासाठी ते करतायत, समोर समाजासाठी येऊन झटतायत.
ते गाईडलाईन्स वाचा. तिकडच्या तिकडच्या रिजनल लँग्वेजमध्ये तुम्हाला बोलणं गरजेचं आहे. तर हे त्या त्या बाहेरच्या मराठी लोकांना माहिती असतं,
हे काय हे जे रूल्स आहेत ते आपल्या भारत सरकारने लावलेले आहेत.
बनवलेत बरोबर.
जेव्हा मोदी सत्तेत आले दोन हजार चौदा तेव्हा त्यांनी हे रूल्स काढले. हे लोकांनी कसे मोदी भाजप भांडणं लावून मोकळे झालेत. सगळ्या सगळ्या राज्यांना सगळ्या सगळ्या राज्य भाषा दिली आहे आणि मग ते लोक आपल्या राज्याच्या भाषेसाठी लढतात.
पण खंत या गोष्टीची आहे की हो
हे कोणी काढलं? हे सरकारनेच काढलं.
सरकारनेच काढलं, बरोबर आहे.
आपण लढायचं, मग हे लोक काय होतं, हे गुंडे लोक आहेत मराठा मनसे लोक. मग हे सर काढलंय कोणी कायदा? ज्यांना तुम्ही प्रश्न विचारा, हे त्यांनी केले ते आम्ही करतोय. तर त्याच्यामुळे मित्रांनो हां की बोलली पाहिजे, पण तरी ते बोलत नाही.
हे अमराठी लोकांना माहिती पण असतं की बाबा मराठी बोलली पाहिजे, पण तरी त्या लोक बोलत नाही,
ते लोक आमच्या मनसे लोकांवर डाऊट घेतात, पण त्यांना हे नाही माहिती ही हा रूल कोणी बनवला, त्याला नाही पकडत ते लोक.
डाऊट घेतात. तर हा रूल वाचा नक्की आणि लोकांपर्यंत पोचवा व्हिडिओ.
तर त्यामुळे आणि मित्रांनो जे मनसेचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांचा आदर करा, कारण ते आपल्यासाठी आपली महाराष्ट्रात मराठी टिकवण्यासाठी जे प्रयत्न करतायत, आता बँकेत जात आहेत, लढतायत आपल्यासाठी, आपण त्यांना गुंड बोलता कामा नये. हे परप्रांतीयातले लोक आता न्यूज चॅनलवर त्यांना गुंड वगैरे बोलतात.
खरं हा अपमान महाराष्ट्रातल्या मराठी महाराष्ट्र सैनिकांचा तुम्ही सहन नका करू, एवढंच बोलेल आणि तुर्तास थांबतो. महाराष्ट्र सैनिकांचं हृदय कुठे दुखलं असेल माझ्या बोलण्यावरून किंवा सोहमच्या काही बोलण्यावरून तर तुमची माफी मागतो आम्ही.
व्हिडिओला लोकांपर्यंत पोहोचवा आणि खरंच म्हणजे खूप तुम्हाला काय काय शिकण्यासारखं भेटेल या व्हिडिओमधून. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
शेअर करा, सबस्क्राईब पण करा.
चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.
चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.